पंचमी सणानिमित्त झोका खेळताना डोक्यावरून खाली पडल्यानं पैठण तालुक्यातील आपेगाव येथील एका शेतमजूर तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली. अंकुश एकनाथ कापसे असं मयत झालेल्या शेतमजुराचं नाव आहे. पंचमी सणाच्या दिवशी आपेगाव येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे आपेगावसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. मंगळवारी सायंकाळी अंकुश हा लिंबाच्या झाडाला बांधलेला झोका खेळत असताना त्याचा तोल गेला आणि डोक्यावरून जमिनीवर पडला. उपस्थित गावकऱ्यांनी अंकुशला बेशुद्ध अवस्थेत पैठण येथील शासकीय रुग्णालयात आणलं असता उपस्थित डॉक्टरांना उपस्थित डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलंय. अंकुश हा विवाहित असून त्याच्या पश्चात पत्नी व दोन दाम्पत्य आहे. रुग्णालयाच्या माहितीवरून पैठण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पंचमी सणाच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे आपेगावसह पंचक्रोशीतील नागरिकात हळहळ व्यक्त केली जाते. पुढील तपास पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस जमादार नुसरत शेख हे करीत आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.